हाय, नमस्कार, मी सोनाली आणि मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर तुम्ही बघताय घरामध्ये सगळी वाळू वगैरे पसरवलेली आहे. वाळू म्हणजे कच. तर आज आहे ना घरामध्ये ना फरशी बसवायचं काम चालू आहे आणि खूप दिवसांपासून मी एकही व्हिडिओ टाकलेला नव्हता आणि कारण माझा आहे ना फोन बिघडलेला होता. तर भरपूर सारे व्हिडिओ बनवून ठेवले, पण मला वेळ नसल्यामुळे ना मी तो काही टाकलेलेच नाही आणि त्यात माझा फोन पण बिघडला, त्यामुळे सगळे व्हिडिओ ना माझे डिलीट होऊन पण गेले. आणि हे बघताय तुम्ही पी ओ पी, तर ती पी ओ पी पूर्ण खराब झालेली आहे, कारण आमच्या इकडे पाऊस झाला ना, तर त्या पावसामुळे ना पूर्ण पी ओ पीचं नुकसान होऊन गेलं. तर आज सकाळपासून लवकरच आलेले होते. हे बघू शकता तुम्ही, खूप बारीक अशी डिझाईन केलेली आहे किचनला, खूप छान डिझाईन बनवली या लोकांनी. भरपूर वेळ लागतो कारण एक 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 असं ते चिटकवत असतात, पण बनवल्यावरती खूप सुंदर दिसते ती डिझाईन. मी पण बघत होते काय काम करताय काय नाही, कसं करताय. तर माझं चाललं होतं बघायचं काम.
ए, बाबा लागली त्यांच्या. घे चा.
बहिणी बहिणी संघ जाय ना दोन्ही.
ए, त्याचं कवर निघाला, त्याचं हे निघाल.
दोन आणले होते की एक्स्ट्रा आणले की इंजेक्शन यांनी?
नाही नाही,
हे तिकडे उचल बरे.
नीट धर रे, आता खालून धर, खालून धर तिला. हा
बघ तो मग का गेला
सोड रे सरपंच, सोड इकडे. बस, बोलत राहा, बोलत राहा,
ए रुपी चुप चुप.
कुकी कुकी कुकी
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा.
कुकी कुकी कुकी.
त्या दिवशी लय खतरनाक करायला लागले होते का रे?
मग ते बुस्टर राहतात तो.
पळायला लागले तिकडे. तू गप ग.
करा मस्ती आता.
आता मी काय ए.
मग लय मारत होते ना. ए चिखलात जातील त्या भरल. नाही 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 नाही, चिखलात खराब होतील.
माझ्या दादूच्या मित्रांनी पण आहे ना, म्हणजे दोघांनी पण आहे ना सोबतच आहे ना हे कुत्र्याचे दोन्ही पण पिल्लू आणलेले होते. तर दोघंही पिल्लू खूप दिवसांनी एकमेकांना बघितलं तर खूप सारी मस्ती करीत होते आणि खूप मज्जा आली दोघांची ती मस्ती बघताना. तर दोघांना पण आम्ही डोस देऊन घेतले. तर आता चाललं आहे माझं घरामधलं आवरायचं काम, कारण सुट्टीचा दिवस म्हटलं की खूप वेळ लागतो घरातलं आवरायला. तर मग म्हटले आता आधी घरातलं काम आवरून घेऊ आणि मग बाकीचं चालूच राहील.
घरातलं काम वगैरे आवरून झालं होतं. म्हटले चला बघू आता किती काम झालं आहे किती नाही. तर तुम्ही बघताय हॉलमधली फरशी ही, तर त्यांनी अशी ठेवून दिलेली होती आणि बाकीच्या ठिकाणी पण ठेवलेली होती फरशी. तर चला मी आता माझ्या व्हिडिओची इथंच एंडिंग करते आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.